नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. दिवसेंदिवस सिनेसृष्टी खचत चालली आहे, कारण चमकते तारे हरपले जात आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, प्रसिद्ध नाट्य दिग्दर्शक अभिनेते प्रशांत हिरे यांचे दुःखद निधन झाले आहे. काही दिवसापूर्वी त्यांना कोरोनाची लागण झाली होती. त्यांच्यावर देवळाली येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. कोरोनातून ते काही दिवसापूर्वी बरे झाले होते, परंतु त्यांना श्वसनाचा त्रास सुरू झाल्याने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांची प्रकृती अचानक खालावली, त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. प्रशांत हिरे यांच्या मागे पत्नी, मुलगी, आई, दोन भाऊ, भावजय, पुतणे, बहीण असा त्यांचा मोठा परिवार आहे. यांच्या निधनाने नाशिकच्या कलाक्षेत्रातील कधी न विसरणारे मोठे नुकसान झाल्याची भावना व्यक्त केली जात आहे. प्रशांत हिरे यांनी राज्य नाटक स्पर्धेत अनेक नाट्यप्रयोग सादर केले होते. त्यामध्ये काठपदर, अरण्यक, स्वामी, तीन पैशांचा तमाशा, नादखुळा, गस्त, ए दिल मांगे मोर, breaking news, my dear Shubhi, Darde disco अशा अनेक नाटकांमध्ये त्यांनी दिग्दर्शन केले होते. अशा या दिग्गज कलाकाराचे निधन झाल्याने सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.